नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर लाडक्या बहीण योजनेची eKYC सुरू झालेली आहे, परंतु भरपूर जणांना eKYC करताना प्रॉब्लेम येत आहेत. तर ते कोणते प्रॉब्लेम येत आहेत आणि त्यावर कोणते सोल्युशन असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात पहिला व सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे की ओ टी पी येत नाही, एरर येत आहे, unable to send O T P असा एरर येत आहे. तर यासाठी आपल्याला होता होईल एवढं रात्री दहाच्या नंतर eKYC करावे लागणार आहे. कारण का तर सर्वच लाडक्या बहिणी या eKYC करण्यासाठी ट्राय करत आहे, त्यामुळे त्या वेबसाईटला लोड येत आहे आणि एकाच वेळी अनेक जणांनी ट्राय करत असल्यामुळे हा एरर येत आहे, त्यामुळे ओ टी पी सेंड होत नाही. तर यासाठी एकच उपाय आहे, रात्री उशिरा यावरती eKYC करायची आहे. काही महिलांना eKYC करताना सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत नाही असा एरर येत आहे. तर हे हा एरर येण्याचं एकच कारण असू शकतं की तुमचं लाडकी बहीण योजनेमधून तुम्ही रिजेक्ट झालेला आहात. कारण का तुमच्याकडे एखादी फोर व्हीलर असू शकते किंवा तुमच्या घरात कोणीतरी इन्कम टॅक्स भरणार असू शकतं, त्या त्यामुळे तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीतून रद्द झालेला आहात, त्यामुळे तुम्हाला हा असा एरर येत आहे. तर काही महिलांसाठी पती किंवा वडील कोणाचा आधार क्रमांक टाकायचा यावरती कन्फ्युजन आहे. तर ज्या महिलांचा आधार कार्डवरती त्यांच्या नावासोबत त्यांच्या वडिलांचं नाव आहे तर त्यांनी त्यांच्या वडिलांचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि ज्या महिलांचं त्यांच्या नावासोबत पतीचं नाव आहे त्यांनी त्यांच्या पतीचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि त्यावर येणारा ओ टी पी या ठिकाणी टाकून सबमिट करायचा आहे. eKYC करत असताना दोन अटी दिलेल्या आहेत, तर त्या ठिकाणी होय निवडायचं किंवा नाही निवडायचं ह्यातमध्ये कन्फ्युजन होत आहे. तर ते माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे असं ऑप्शन आहे. तर त्या ठिकाणी आपल्या घरात किती महिला या योजनेचा लाभ घेत आहे त्यानुसार हे प्रत्येकानं आपापल्यानुसार भरायचं आहे. परंतु जर तुम्ही या ठिकाणी नाही निवडलं तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही हे भरताना काळजीपूर्वक भरायचं आहे. तर अजून एक अट दिलेली आहे, तर ती अट अशी आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही असा ऑप्शन आहे. जर तुमच्या कुटुंबातील कोणी सरकारी क कर्मचारी असेल तर तुम्ही या ठिकाणी नाही म्हणून निवडायचं आहे आणि जर कोणी लाभ घेत नसेल तर कोणी म्हणजे सरकारी नोकरीमध्ये हे नसेल तर तुम्ही या ठिकाणी होय निवडायचं आहे. अजून काही महिलांची अशी समस्या आहे की जुलै ऑगस्ट महिन्याचे त्यांना हप्ता मिळालेला नाही, तर त्यांना पैसे कधी येतील? तर eKYC झाल्यानंतर तुमचं जून असू द्या, जुलै असू द्या, ऑगस्ट असू द्या, ज्या ज्या महिन्याचे तुमचे हप्ते बाकी आहेत तर ते सर्व पैसे एकदमच तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. त्यासाठी eKYC करायची आहे. तर eKYC complete केल्यानंतर तुमचे सर्व पैसे जमा होतील. अशा प्रकारे तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल आणि हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.